संगम माहुली येथून वाहणारी ही कृष्णामाई आहे. नदी म्हणजे जीवनदायिनी. नदीच्या शेजारीच सर्व संस्कृती फुलली, मानवी वस्तीचा विकास झाला, संस्कृतीचा विकास झाला आणि विविध उपासना पद्धतीसुद्धा या नदीच्या किनारीच पार पडतात. सातारा शहर आणि परिसरात बिहारवरून रोजीरोटीसाठी आलेले बिहारी मजूर आत्ता या ठिकाणी जमा झाले असून त्यांच्या सौभाग्यवतींनी नदीच्या किनारी छटपूजा मांडली आहे. त्यांच्यासमोर विविध फळे आणि ऊस असून मनोभावी प्रार्थना त्यांची सुरू आहे. त्यांच्या भाषेत एक विशिष्ट असं कोणतं तरी त्या गाणं गात आहेत. अगदी ओळीने या भगिनी छटपूजेसाठी बसलेल्या आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचा संपूर्ण परिवार आलेला असल्याने आणि हे दृश्य पाहणारे सुद्धा अगदी मनोभावे या पूजेला प्रार्थना करीत आहेत. या संत वाहणाऱ्या कृष्णमाईने कितीतरी ठिकाणची संस्कृती फळवली, तशी या भगिनींसाठी उपासनेसाठी तिचा किनारा मोकळा करून दिला आहे. तुम्ही बघत आहात, एका ओळीने या बिहारी भगिनी पूजेसाठी बसल्या आहेत आणि त्यांच्या आजूबाजूलाच त्यांचे नातेवाईक बसलेले आहेत. त्यांच्या तोंडून कसली तरी त्यांच्या भाषेत गाणे आहेत, ती समजायला मार्ग नाही, पण कदाचित ती देवाची आरती असावी. ही पूजा नक्की कशासाठी केली जाते, का केली जाते, कधी केली जाते, याविषयी मी तिथं काही मंडळीशी चर्चा केली.
ती दिवाळीनंतर नाही पण एक असते आमची, ती सर्वात मोठी असते. पण हे नवसाची असते छट पूजा. जसं की कुणी कुणाचा नवस असतो, त्यांनी मागितलेला असतो. जसं माझ्या मम्मीनं माझ्या भावासाठी नवस मागितलेला, त्यामुळे त्यांनी हा उपवास केला. हा उपवास 4 दिवसाचा असतो. पहिला दिवस असतो तो खरना असतो. त्या दिवशी आंघोळ वगैरे करून येणार, म्हणजे दुधी भोपळ्याची भाजी करून खातात. आणि दुसऱ्या दिवशी खरना असतो, त्या दिवशी गुळाची खीर करून खायची असते आणि त्याच्यावर चपाती पण असते. आणि पहिल्या दिवशी संध्याकाळचा अर्घ असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळचा अर्घ असतो. तो अर्घ दिल्यानंतरनच ह्या बायका खाऊ शकतात. हा 4 दिवसाचा असा उपवास असतो.
पूर्णपणे काही खायचं नाही?
नाही, काही खायचं नाही. निरंकार हा उपवास असतो.
अगदी उन्हाळा असेल तरी?
हा, उन्हाळा असो, थंडी.
तहान लागली तरी प्यायचं नाही? पाणी प्यायचं नाही.
नाही प्यायचं.
तुम्ही सांगा, कशाबद्दल उपवास धरला तेवढं सांगा.
ते हे नवसासाठी धरता हो, ज्यांचं मनोकामना पूर्ण होतं त्यासाठी धरते छठ पूजेचा उपवास.
मग तुमची मनोकामना पूर्ण झाली म्हणून तुम्ही हा उपवास धरला.
हो. आमचं पोरगं लय आजारी होता, मग ते बायका करत होती. मी म्हणलं आमचं पोरगं चांगलं झाल्यावर मी करते. मग झालं पोरगं चांगलं.
मग ह्या कोणत्या देवाची छट पूजा असते?
सूर्यनारायण.
सूर्यदेवाची.
सूर्यदेव.
आणि ही एक संध्याकाळच्या सूर्य आणि एक सकाळची ती.
सांगा ना, सांगा ना.
सूर्यदेवाची पूजा असते ती.
आणि याची उपासना कशी करायची, पूजा कशी करायची, कधी करायची?
आता संध्याकाळी एक दिवस अगोदर ती अर्घ द्यायचे आणि सकाळी एक ते.
आणि ज्यांनी उपवास धरला त्यांनी 4 दिवस काही खायचं नाही.
काय नाही खायचे, अजिबात काय नाही ते.
पाणी वगैरे काही नाही.
झोपताना हातरून पितरून सगळं धुवून झोपायचं.
खाली झोपायची, बेडवर नाही झोपायची ती.
बेडवर नसतं झोपायचं, जमीन.
जमिनीवर पूर्णपणे झोपायचं, अंथरून घ्यायचं नाही?
हातरून घ्यायचं, ते पण धुवून घ्यावं लागतं.
मला वाटलं असं पूर्ण जमिनीवर झोपायचं काय.
तेवढं नाही. ते आधीच्या काळात
आपलं बिहारला आहे ना, ते झोपतात, ते भेटत नाही इकडं.